श्री स्वामी समर्थ. जय महाकाली सर्वांना. तुमचा सर्वांचा दिवस छान, सुखदायी, आरोग्यदायी जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि मी आजच्या आपल्या नवीन माहितीच्या व्हिडिओला सुरुवात करते. मी सुद्धा तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवरती सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. बघा, श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त आपल्याला गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे. परंतु जर आपल्याकडे पारायण करण्यासाठी वेळ नसेल तेव्हा आपण फक्त आणि फक्त गुरुचरित्र या ग्रंथातील एकच अध्याय आहे त्याचे रोज आवर्जून आपल्याला वाचन करायचे आहे. हे फक्त हा एक अध्याय वाचून झाल्यानंतर आपल्याला पूर्ण गुरुचरित्राचे पारायण करण्याचे पुण्यफळ नक्कीच मिळणार आहे. सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा हा नेहमी चालू असतो, उघडा असतो. आपण मनुष्य जीवन जगत आहोत आणि आपण मनुष्य जीवन जगत असताना भरपूर संकट, अडीअडचण आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. तेव्हा आपण कोणावरही म्हणजे डिपेंड राहणे चुकीचे आहे. कोणाकडूनही आपल्याला कोणत्याही प्रकारची अपेक्षा ठेवायची नाही. आपण फक्त आणि फक्त स्वामींवरती निर्भर राहायचे आहे. तुम्ही एकटे असाल तर स्वामी सांभाळतील. तुम्हाला मार्ग सापडत नसेल तर स्वामी नक्कीच मार्ग दाखवतील. दुःखामध्ये जर आपले अश्रू थांबत नसतील तर स्वामी नक्कीच पुसतील. फक्त स्वामींना अगदी मनापासून, अंतःकरणापासून साद घाला, हाक द्या. अशक्य ही शक्य करतील स्वामी. सव्वीस एप्रिल रोजी स्वामी पुण्यतिथी आहे. ह्या दिवसापर्यंत आपण जर काही सेवा, उपाय केल्या तर ते आपल्याला नक्कीच पुण्यदायी ठरतात. कारण या काळामध्ये स्वामी तत्व, भगवान महाराज दत्त तत्व यांचे हे हजार पटीने तत्व ह्यांचं आपल्या आजूबाजूला, आपल्या पृथ्वीवरती हजार लाखो पटींनी कार्यरत असते, वाढलेले असते. त्याच्यामुळे आपण ह्या काळामध्ये सेवा करत असतो. कोणी स्वामी सेवेकरी ह्या काळामध्ये स्वामी नामांसाठी स्वामी समर्थ हा मंत्राचा जप करत असतं. कोणी स्वामी सेवेकरी हे आहेत ते तारक मंत्राचे पठण करत असतात, तर कोणी श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण पाठ करत असतात. भरपूर महिला, स्त्रिया, दादा ह्या श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत असतात. म्हणजेच प्रत्येक स्वामी सेवेकरी आपापल्या इच्छेने, आपल्या यथाशक्तीने, श्रद्धेने कोणतीही तरी सेवा नक्कीच करत असतात, जी स्वामींच्या चरणी आपल्याला रुजू करायची आहे. गुरुचरित्राचे पारायण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जी काही संकट आहेत, अडचणी आहेत, त्यांच्यावर आपल्याला मात कसे करायचे आहे, त्याचबरोबर ते पूर्णपणे नष्ट करण्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच मार्ग आपल्याला सापडतात. त्याचबरोबर गुरुचरित्राचे पारायण केल्यामुळे कोणत्याही प्रकारचं व्याधी, शारीरिक अडचण, शारीरिक आजार सर्व काही मुळापासून नष्ट होण्यासाठी देखील आपल्याला हे अत्यंत प्रभावी ठरते. गुरुचरित्राच्या पारायणामुळे आपल्या घरामध्ये जे काही नकारात्मक ऊर्जा असेल, जी काही नकारात्मक वस्तू गोष्टी असतील ते सर्वपणे नाहीशा होतात आणि आपल्या घरातील व्यक्ती अत्यंत सुखी होतो. आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते. जी व्यक्ती गुरुचरित्राचे पारायण करते ती व्यक्ती पूर्णपणे दुःखातून मुक्त होते. त्याचबरोबर घरामध्ये सुख शांती टिकून राहते, आनंदाचे वातावरण तयार होते. त्याचबरोबर आपल्या घराला जर पितृदोष लागला असेल किंवा आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल ते देखील गुरुचरित्राच्या पारायणामुळे आपल्या घरातून समूळ नष्ट होऊन जातात. म्हणजेच काय तर घरातील पितृदोष, वास्तुदोष, घरातील अडीअडचणी, संकट, शारीरिक आजार ह्याच्यावरती रामबाण इलाज, रामबाण उपाय म्हणजे गुरुचरित्राचे पारायण करणे आहे. स्वामी पुण्यतिथी निमित्ताने सर्वत्र म्हणजे जिथे स्वामी केंद्र आहेत, मठ आहेत त्या ठिकाणी साप्ताहिक गुरुचरित्राचे पारायण केले जाते. जर आपल्याला स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीपर्यंत गुरुचरित्राचे पारायण करायचे असेल तर तुम्ही नक्की स्वतः स्वतःच्या इच्छेनुसार आपण त्या केंद्रामध्ये, मठामध्ये जाऊन साप्ताहिक गुरुचरित्राचे पारायण करण्यासाठी नक्कीच प्रवेश करू शकता. स्वामी समर्थांचा प्रकट दिन असो किंवा मग स्वामी समर्थांची पुण्यतिथी किंवा गुरुदेव दत्तांची दत्त जयंती असो, या निमित्ताने सर्वकडे स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीपर्यंत नक्कीच साप्ताहिक पारायणं ही गुरुचरित्राची केली जातात. गुरुचरित्राच्या पारायणामुळे आपल्या जीवनातील संपूर्ण ज्या काही अडीअडचणी आहेत ते सर्व काही समूळ नष्ट होण्यास आपल्याला नक्कीच मदत होते. आता आपण सांसारिक आहोत आणि त्याचबरोबर आपल्या पुढे भरपूर अशी कामं असतात. ज्या कोणी ताईदादा आहेत त्यांना जर गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे परंतु त्यांच्याकडे ऑफिसला जातात, वर्किंग आहेत, त्याच्यामुळे वेळ मिळत नाही. त्याचबरोबर काही स्त्रिया आहेत त्यांना लहान मुलं आहेत, त्यांच्यासाठी देखील लहान मुलांना सांभाळताना गुरुचरित्राचे पारायण करणे शक्य होत नाही, कारण त्याचे नियम फॉलो करणे आपल्याला काही म्हणजे अवघड असतात. पूर्ण प्रत्येकालाच गुरुचरित्राचे पारायण करणे शक्य होत नाही. त्यावेळेस आपण फक्त आणि फक्त हा एकच अध्याय आहे जो गुरुचरित्रामध्ये आहे, त्याचेच आपल्याला अध्यायाचा तो एक अध्यायाचा पठण करायचे आहे, दररोज वाचन करायचं आहे.
मग आता ही सेवा तुम्ही तुमच्या इच्छेनुसार एकवीस दिवसाची केली तरी चालेल, अकरा दिवसाची केली तरी चालेल किंवा मग सात दिवस, पाच दिवस, तीन दिवस, अगदी एक दिवसीय तुम्ही देखील हे सेवा केली तरी देखील चालणार आहे. आता ही सेवा करत असताना आपल्याला वेळेचे सातत्य, आपल्या सेवेचे सातत्य टिकवून ठेवणे आवश्यक आहे. म्हणजे आपण जर सकाळी ही सेवा करणार असू तर पूर्ण दिवस म्हणजे जे काही आपण सांगितलेले आहे स्वामी महाराजांना मी एवढ्या एवढ्या दिवस एवढ्या एवढा अध्याय वाचणार आहे, तर ते पूर्ण अध्याय आपल्याला एकाच वेळी सकाळी तर सकाळीच वाचायचा आहे. संध्याकाळी तुम्ही पहिल्या दिवशी वाचणार तर दुसऱ्या दिवशी देखील संध्याकाळीच वाचायचे आहे. म्हणजे आपल्याला वेळेमध्ये आपल्याला कधीही कन्सिस्टन्सी नेहमी पाळायची आहे. कारण आपण जी काही सेवा ही सातत्याने करून सातत्य ठेवून करतो ती सेवा आपल्याला फळास येते, त्या सेवेचे पुण्य आपल्याला नक्की मिळत असते. अन्यथा आपण जर सेवेचे सातत्य टिकवले नाही तर आपण कितीही सेवा केली, काहीही केले तरी देखील त्याचे आपल्याला काहीच पुण्यफळ, त्याचा आपल्याला काहीच प्रभाव आपल्या आयुष्यामध्ये काहीही होत नाही. त्याचबरोबर ह्या अध्यायाचे पठण आपल्याला बारा ते दुपारी बारा ते साडेबारा ह्या वेळेमध्ये करायचे नाही. ही वेळ सोडून तुम्ही अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही हा अध्याय वाचू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा हा महाराज दत्त यांचा दीक्षेचा वेळ असतो, म्हणून आपल्याला ह्यावेळी कोणती सेवा करायची नाही. त्याचबरोबर आपल्याला हा अध्याय वाचताना देखील मांसाहार, मद्यपान करणे वर्ज्य आहे. अजिबात मांसाहार सेवन करायचे नाही. त्याचबरोबर परान्न देखील आपल्याला ह्या वेळेत खायचे नसते. ज्या मासिक धर्मामध्ये स्त्रिया आहेत त्यांच्या हाताचे अन्न देखील आपल्याला ह्या सेवेच्या दरम्यान खायचे नाही आहे. आपण काहीही सेवा करतो तर ते फक्त आणि फक्त आपल्यासाठी, आपल्या कुटुंबाचे कल्याण करण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुखशांती टिकून राहण्यासाठी आपण सेवा करत असतो. म्हणून आपण जी काही सेवा करणार आहोत अगदी नियम पाळून जर ती सेवा केली तर त्याचे रिझल्ट्स आपल्याला नक्कीच अनुभवायला मिळतात. आता ही सेवा करण्याच्या अगोदर आपल्याला एक नारळ, खडीसाखर आणि एखादे फूल आपल्याला स्वामी महाराजांच्या मठामध्ये, केंद्रामध्ये किंवा मग महाराज दत्त यांच्या मंदिरामध्ये जाऊन घेऊन जायचे आहे. आणि त्या ठिकाणी आपल्याला दोन्ही हातामध्ये नारळ, खडीसाखर, फूल घेऊन स्वामी महाराजांना तिकडे प्रार्थना करायची आहे की मी एवढ्या एवढ्या दिवसासाठी एवढे एवढे हे गुरुचरित्राचे पारायण आहे ते करणार आहे, किंवा मग मी हा गुरुचरित्र पारायणाचा हा अध्याय दररोज म्हणजे एवढ्या दिवसामध्ये एवढ्या वेळेमध्ये मी हा वाचणार आहे आणि माझ्याकडून ही सेवा तुम्ही नक्की मानून घ्या. त्याचबरोबर कुठलीही विघ्न येऊ नका देऊ, निर्विघ्नपणे माझी ही सेवा पूर्णपणे होऊ दे न खंड पडता काहीही अडचण नको येऊ दे असं स्वामींना प्रार्थना करायची आहे. आणि ते नारळ आणि खडीसाखर ठेवून मठामध्ये, केंद्रामध्ये आपल्या घरात परत यायचे आहे आणि त्याच्यानंतर आपली ही सेवा सुरू करायची आहे. तुम्ही जर ही सेवा देखील संकल्पयुक्त केली तरी देखील संकल्प करताना प्रथम दिवशी पहिल्या म्हणजे स्वा सेवेच्या पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प सोडायचा आहे आणि आपल्याला जो संकल्प घेतला आहे तेवढाच आपण दिवसाने त्याच वेळेमध्ये आपल्याला ही सेवा करायची आहे. ही सेवा अगदी तुम्ही न संकल्प घेता केली तरी देखील चालणार आहे. फक्त ह्या ठिकाणी आपला भक्तिभाव, आपला जो सेवेचा भाव आहे तो आपल्याला ग्राह्य धरतील. बाकी काहीही स्वामी महाराजांना कुठल्याही गोष्टीशी काहीही घेणं देणं नसतं. आपण जेवढी सेवा करतोय, आपण जेवढा आपला वेळ स्वामी महाराजांना, देवांना देतोय हे फक्त स्वामी महाराज बघतात. आणि ती वेळ देताना, सेवा करताना देखील आपला जो भाव असतो ते महत्त्वाचं असतं. आता ही सेवा करत असताना देखील आपल्या मनामध्ये आपण स्वार्थीपणा आणायचा नाही. आपण फक्त आणि फक्त स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे, म्हणून निस्वार्थीपणे सेवा करायची आहे. सेवेमधून मला काय प्राप्त होणार आहे, कसे प्राप्त होणार आहे ह्याचा अजिबात विचार करायचा नाही. पूर्णपणे निस्वार्थ होऊन ती सेवा भक्तिभावाने करा. नक्की स्वामी महाराज तुमच्यावरती त्यांचा कृपा आशीर्वाद नक्कीच देतील आणि तुमचं जे काही इच्छा आहे ती नक्की पूर्ण करतील. आपण आपला भक्तिभाव जर छान ठेवला तर स्वामी महाराजांना आपल्याला काहीही सांगायची गरज राहत नाही. स्वामी महाराज स्वतः ते पाहत असतात आणि ते नक्कीच आपल्या पदरामध्ये घालत असतात, देत असतात. आपण जी काही सेवा करतो ह्याचे फळ कधीही वाया जात नाही. ह्याचे फळ आपल्याला नक्कीच कधी ना कधीतरी आपल्या पदरामध्ये येतेच येते. ज्या वेळेस आपल्या कर्माचे प्रारब्ध पूर्ण होतात तेव्हा आपण जी काही सेवा केलेली आहे त्याचे आपल्याला फळ तेव्हापासून भोगण्यासाठी नक्कीच तयार होते, मदत करत असते. आता सेवा करताना सर्वात प्रथम स्वामी महाराजांसमोर आपण बसायचे आहे. स्वामी महाराजांसमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या ठिकाणी खडी साखर, पाणी आपल्याला नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. स्वामी महाराजांना त्रिवार मुजरा करायचा आहे. गणपती बाप्पांना वंदन करायचे आहे आणि आसनावर बसायचे आहे. आसनावर बसून आपण आपली सेवा ही कंटिन्यू करायची आहे. सेवा करताना आपण सर्वात प्रथम स्वामी महाराजांचा एक माळ किंवा मग तीन माळ, जर तुम्हाला शक्य असेल तर अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप अवश्य करा. तुम्हाला अकरा माळी करणे शक्य नाही तर अगदी एक माळ केला तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एक श्लोकी गुरुचरित्राचा जो श्लोक आहे तो देखील म्हणायचा आहे. आता हा श्लोक तुम्ही जर अकरा वेळेस दररोज म्हटला तर तुमच्या आयुष्यामध्ये एवढे छान अनुभव येतील की तुम्ही त्याच्यावरती बिलीव्ह देखील तुमचं होणार नाही की माझं आयुष्यामध्ये एवढं छान कसं काय व्हायला लागलेलं आहे. म्हणून हा जो श्लोक आहे तो पूर्णपणे एवढा प्रभावी असा श्लोक आहे की पूर्ण गुरुचरित्राचे पारायण करण्याची, म्हणजे आपण जे पारायण करतो गुरुचरित्राचे त्याचं पूर्ण पुण्यफळ फक्त आणि फक्त ह्या एक श्लोकी गुरुचरित्राचे आहे. तर आपल्याला श्लोक म्हणजे हा बोलायचा आहे, तर तो श्लोक अशा प्रकारे आहे. दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी, तीर्थे हिंडीत पातला भिल्लव वर्तचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनांच्या श्रमा. हा श्लोक आपल्याला अकरा वेळेस नक्कीच आवर्जून म्हणायचा आहे. हा एक श्लोकी गुरुचरित्र आपण वाचून झाल्यानंतर, अकरा वेळा म्हणून झाल्यानंतर स्वामी महाराजांना परत एकदा त्रिवार मुजरा करा, दत्तगुरूंना मुजरा करा आणि त्याच्यानंतर आपल्याला श्री गुरुचरित्राच्या ग्रंथामधील आपल्याला जो अध्याय आहे तो वाचायचा आहे, तो म्हणजे नववा अध्याय. नववा अध्याय आपल्याला दररोज पठण करायचे आहे. नववा अध्याय आपण दररोज वाचल्यामुळे आपण पूर्ण गुरुचरित्राचे पारायण केल्याचे फळ, पुण्यफळ आपल्याला नक्कीच मिळत असते. ह्या नवव्या अध्यायामध्ये पूर्ण सांसारिक अडचणी ए टू झेड जे काही प्रॉब्लेम्स आहे ते पूर्णपणे नष्ट होण्याची ताकद, जेवढी ऊर्जा, ती सर्व काही आहे ते या पूर्ण नवव्या अध्यायामध्ये आहे. म्हणून हा नववा अध्याय आपल्याला दररोज वाचायचा आहे. याच्यामुळे देखील श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा आपल्याला नक्कीच मिळणार आहे. स्वामी महाराज आपल्यावर नक्कीच प्रसन्न होणार आहे. म्हणजे जर आपल्याला वेळेअभावी सेवा करायची आहे, वेळ म्हणजे आपल्याकडे वेळच नाही आहे, तरी देखील अगदी दहा मिनटं आपण फक्त वेळ काढायचा आहे आणि स्वामी पुण्यतिथीपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. फक्त आणि फक्त गुरुचरित्रातील आपल्याला नववा अध्याय आहे हा दररोज पाठ करायचा आहे, वाचायचा आहे. आता दररोज म्हणजे तुम्ही जितके दिवस सेवा करणार आहात, मग ती एकवीस, अकरा, सात, पाच दिवस कितीही असू देत, त्या दिवसामध्ये तुम्हाला हा नववा अध्याय दररोज वाचायचा आहे. त्याचबरोबर एक श्लोकी गुरुचरित्राचा श्लोक आपल्याला दररोज म्हणायचा आहे. श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप आपल्याला नित्यनियमाने करायची आहे. फक्त एवढी सेवा केली तरी देखील आपल्याला स्वामी पुण्यतिथीपर्यंत स्वामींच्या चरणी रुजू होण्यासाठी आपण नक्कीच स्वामी सेवेकरी एवढी सेवा करायची आहे. त्याचबरोबर जर आपल्याला असे वाटत असेल की आणखीन आपले जर मित्रपरिवारामध्ये आपले मित्रमैत्रिणींनी देखील स्वामींच्या सेवेमध्ये रुजू व्हावे, त्यांना देखील आपल्याला स्वामीमय करून घ्यायचे आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये जरी काही अडचणी असतील तर नक्कीच स्वामी महाराज संपवून टाकतील. त्यांना देखील स्वामींचा महिमा आपण नक्कीच सांगायचा आहे. त्यांच्याकडून देखील आपल्याला हे स्वामी सेवा नक्कीच करून घ्यायची आहे. आणि ह्या दरम्यान, ह्या सेवेच्या दरम्यान एक तरी आपल्याकडून स्वामी सेवेकरी घडला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला स्वामी सेवेकरी घडवून आणायचाच आहे. आणि जेव्हा आपण से एक तरी स्वामी सेवेकरी घडवतो तेव्हा देखील आपल्याला त्याचे पुण्यफळ आपल्या नशिबात, आपल्या पदरामध्ये नक्कीच येत असते. कारण ज्या वेळेस आपण जो स्वामी सेवेकरी घडवलेला आहे ते ती व्यक्ती जेव्हा स्वामींची सेवा करते तेव्हा त्या सेवेचं फळ आपल्याला देखील मिळत असते आणि त्या त्या स्वा सेवेकरीमध्ये, त्या व्यक्तींमध्ये जे काही अडीअडचण असतील त्यांच्या जीवनामध्ये ते देखील स्वामी महाराज नक्की दूर करतील आणि त्याचे पुण्यफळ देखील आपल्याला नक्की मिळतील. तर अशा प्रकारे आपल्याला स्वामी पुण्यतिथीपर्यंत ही सेवा नक्की करायची आहे. हा एक अध्याय जो मी सांगितला आहे तो रोज पठण करायचा आहे. आजची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय महाकाली.